वाहने चुकीच्या पद्धतीने टोईंग करून वाहन सोडण्यासाठी लाच घेतली जात असलेल्या ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत वाहतूक पोलिसांच्या माध्यमातून होत असलेल्या अनधिकृत टोईंग तसेच भ्रष्टाचाराच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते अजय जया यांनी जनमोहीम सुरू केली आहे.
नमस्कार, मी अजय जया. अ, आपण बघतो इथे वर्षभरापासून अ, कित्येक वर्षापासून इथे टोईंग व्हॅन बेशिस्तपणाने कायद्याचं उल्लंघन करून टोईंग करून गाडी इथे घेऊन येतात. घेऊन आल्यानंतर इथे बसून ते अ, त्यांना जे काय फाईन आहे ते त्यांच्याकडून वसूल केले जातात. आता पहिला उदाहरणार्थ मी तुम्हाला हे बेसिक आजचा आमचा जो मोटिव्ह आहे ते आम्ही अ, तुम्हाला माहिती देतो. मोठा भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये, कारण दिवसात तुम्ही बघितलं ना, कमीत कमी ॲट अ टाइम एका दिवसात एक टोईंग व्हॅन चाळीस ते पन्नास गाडी अ, घेऊन येतात, बरोबर, टोईंग करून. पण माहिती अधिकारमध्ये आम्हाला माहिती मिळालं की फक्त दिवसात पाच किंवा चार गाडी ते टो करतात. म्हणजे त्याच्यामध्ये बाकी जे पैसे आहेत ते लोक पैसे भरूनच इथे घेऊन जातात. तो करप्शनचा पार्ट आहे. हा करप्शन खूप मोठा आहे. असं करप्शन आहे की याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना समजत पण नाही की त्यांची चूक आहे की व त्यांना लुटले जातात, बरोबर. चूक आहे ही महानगरपालिकेची आणि पोलीस प्रशासनाची. त्यांनी रीतसर पार्किंगची स्पेस अवेलेबल करून दिलेली नाहीये, बरोबर. माहिती अधिकार अंतर्गत आम्ही माहिती मागितली की कुठे कुठे पार्किंग आहे आणि नो पार्किंग आहे, हे हे जागा तुम्ही आम्हाला मॅप सकट द्या. ते दोघांकडे नाहीये, महानगरपालिकेकडे पण नाहीये, ट्रॅफिक मॅनेजमेंटकडे नाहीये. सिटी डेव्हलपमेंट करणारा महानगरपालिकेकडे मॅप नाहीये, पार्किंग कुठे करायचं, नो पार्किंग कुठे करायचं. पोलीस यंत्रणा फक्त फाईन घेण्यामध्ये व्यस्त आहे. आता या मेन तुम्हाला मी सांगतो, आता एसओपी आहे. या एसओपी मध्ये पूर्ण कायद्या स्वरूपात माहिती दिलेली आहे की गाडी उचलताना जे प्रोसेस आहे ते त्यांनी पूर्णपणे केलं पाहिजे. असं असताना त्यांना मनमानी हिशोबाने ते गाडी उचलून घेऊन जातात एकदम फास्ट याच्यामध्ये. आता गाडी <clears throat> आता तुम्ही मुंबईमध्ये बघितला ना, टोईंग करताना तुम्हाला सातशे बावीस, सातशे तेवीस रुपयाचं एकच रिसिप्ट मिळतं, पण इथे दोन रिसिप्ट दिले जातात. इथे दुसरा रिसिप्ट म्हणजे एक सरकारी फाईन आणि दुसरा टोईंग व्हॅनला आपण देणारा पैसा. तर हा सेकंड पार्टी जे आहे टोईंग व्हॅनचे कंपनी ओनर, ते बिझनेस करायला आलेले आहेत. आता हा पोलीस यंत्रणा सेवा देण्याची यंत्रणा आहे. जर आमची चूक झाली तर त्यांनी आम्हाला शिक्षा म्हणून फाईन दिलं पाहिजे, पण त्याला बिझनेसचं रूपांतर केलेले आहेत. आता असं बिझनेसमध्ये त्या थर्ड पार्टीला इन्व्हॉल्व केलेले आहेत, तर त्यांना फक्त दिवसात जेवढे गाडी उचलता येतं तेवढे ते उचलतात. ते कायदा आणि अ, याचं काही बघत नाही. म्हणून आम्ही काय आता अ, आंदोलन म्हणता येणार नाही, जनजागृती म्हणून आम्ही काय करतोय, प्रत्येक जागेवर जिथे ते गाडी उचलतात ना तिथे आम्ही आमचे टीम बसणार आहेत. तिथे आम्ही अ, समजा तुमची गाडी चुकून नो पार्किंग नव्हती, पार्किंगची काय बोर्ड नव्हतं, तरी गाडी उचलून आणलं तर तुम्ही इथे तक्रार देऊ शकता. तक्रारचं आम्ही तुम्हाला रीतसर जे काही लिगल ऍडव्होकेट्स आणि हे सगळं आम्ही प्रोव्हाइड करू तुमची तक्रारीसाठी. दुसरं, आम्ही हे पण हिशोब ठेवणार की towing van at a time किती गाडी इथे घेऊन आ- येत आहेत म्हणून. तर सध्या आता बघितलं तर अंदाजे बारा साडेबारा वाजलेत, पण आतापर्यंत गाडी आणलेली नाहीये. ठीक आहे, कदाचित आज आम्ही हे सुरुवात करतोय म्हणून हे थांबवण्यात येईल आ- आलं असेल, पण पुढचं आपण बघूया. आता या एसओपी मध्ये ना उद्घोषणा करून आणि त्याच्यामध्ये गाडीचा नंबर सकट बोलल्यानंतर गाडी उचलून घेऊन यायला पाहिजे, तसं ते करत नाही. तर हा बिझनेस रूपांतर झालेला आहे, याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे. हे रोखण्यासाठी आणि याचा हिशोब पूर्णपणे काढण्यासाठी आम्ही इथे लोकांची मदतीसाठी आणि त्याच अ, तक्रारीसाठी जे काय डॉक्युमेंट्स रेडी करायचे ते आम्ही करतोय. प्रत्येक ठिकाणी आम्ही टेबल्स बसवून तिथे आमचे मित्र, आमचे सहकारी जे आहेत, ज्यांना या विषयावरती खूप अ, म, एक राग आहे की बाबा आमच्यावरती अन्याय होतोय, तसे आम- हे काय मी वैयक्तिक माझ्यासाठी केलेलं नाहीये, ठाण्यातील सर्व जनतेचा याच्यावरती प- पाठिंबा आहे आणि त्या लोकांनी अ, स्वतःहून येऊन म्हणतायत की आम्ही पण याच्यामध्ये सहभागी होऊ. आम्ही कायदा सुव्यवस्थाचा कुठलाही प्रॉब्लेम क्रिएट करत नाहीये, आम्ही त्यांना काम करताना पण अडवत नाहीये आणि रीतसर आपण यासाठी आपण परवानगीचं पत्र दिलेलं आहे. आणि जर समजा त्यांचं असं असेल, आतापर्यंत तर झालेलं नाहीये की इथे बसायचं नाही, पण ब्रिजच्या खालती बसायला त्यांना सुद्धा परवानगी नाहीये. आता तुम्ही बघू शकता हा ब्रिजच्या खालती एवढं गाडी त्या लोकांनी ठेवलेल्या आहेत. आता हा याचा काय हिशोब आहे ते आता आपण जाणून घेऊ. आता इथे अ, जे पोरं बसतात म्हणजे टोईंग करायचे ते आता दिस दिसत नाहीये, कारण त्यांचे I D proof नाहीये, काय नाही. आपण इथे आलोत म्हणून ते आता गायब झाले, पण बघू पुढे आपण आणि अ, पुढचा एक आठवड्यापर्यंत आम्ही ही मोहीम चालू ठेवणार आहोत.
अजयजी, प्रश्न असा आहे, अ, तुम्ही आता अ, काही वेळापूर्वी म्हटलं की तुमचे जे प्रतिनिधी आहेत ते प्रत्येक ठिकाणी बसले जाणार बसवले जाणार आहेत आणि नागरिकांना ज्या गाड्या उचलून घेऊन येणार आहेत तर त्याची डिटेल तुमच्याकडे अ, या ठिकाणी मिळेल आपल्याला.
आम्ही
परंतु काही गाड्यांना जागेवरच टोईंग केली जाते आणि तिथेच पावत्या फाडल्या जातात, मग त्या लोकांना मदत तुमची कशी पोहोचेल?
हा, आता आम्ही इथे जागोजागी हे केल्यानंतर हे टोईंग आम्ही दिवसभर फिरणार आहे. आता तर आम्ही अ, जागेवर आहेत. आता जिथे जिथे टोईंग होत आहे तिथे जे बेकायदेशीर टोईंग करतात ना त्याचं पण आपण लाईव्ह माध्यमातून तुमच्या समोर आणि अ, बाकी मीडिया समोर आपण ते दाखवणार.
आणि तुम्ही थर्ड पार्टीचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, तर ती थर्ड पार्टी म्हणजे नक्की कशा पद्धतीने, अ,
कॉन्ट्रॅक्टर्स ते कॉन्ट्रॅक्ट आणि हे डीसीपी यांनी जाणून बुजून त्यांचे अग्रीमेंट संपल्यानंतर पण त्याला एक्सटेंड एक्सटेन्शन दिलेले आहे. त्यांना करप्शनचं पूर्ण डॉक्युमेंट आपण दिलेले आहेत, पण त्यांनी त्याचं काही म्हणजे काहीतरी फालतू उत्तर देऊन आपल्याला हे दिलेले आहेत. तर मग त्यांना माहिती आहे आता हे कोर्टात जातील तेव्हापर्यंत आमचं बदली होऊन जाईल, त्यांना ते प्रोसेस माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये हे सरळ भाषेत म्हटलं तर करप्शनचा जो मेन आहे ना तो डीसीपी पासून मधले लोक आहेत. आपल्याला जे दिसतं ना की फक्त टोईंग व्हॅनचे अधिकारी आहेत, ते नाहीये. ते तुम्ही समजून घ्या की एवढं रिसर्च केल्यानंतर, या विषयावरती काम केल्यानंतर ते त्यांची ड्युटी करतायत, कारण वरिष्ठांनी सांगितले. पण हा पैसाचा जो हिशोब होतोय ते हे मधले लोक खातायत आणि हे मोठा स्कॅम आहे. आणि त्यांनी ओपन चॅलेंज करतोय मी डीसीपी साहेबांना की त्यांनी जिथे बोलवायला पाहिजे पत्रकारांसमोर मी ह्या गोष्टी मांडू शकतो आणि त्यांचं करप्शन एक्सपोज करू शकतो.
में इन लोग को बोलने के बाद भी ये हटा करके दिन में एक दिन में दस दस बार कार्रवाई होती है और नहीं होता है। ये तो रखो कि दिन में एक बार दो बार कार्रवाई होना बनता है, कम से कम नहीं कुछ है तो एक एक गाड़ी के ऊपर दो दो लाख तीन तीन लाख रुपए तो ये दंड हुआ है, कहाँ से भरेंगे आप?
नहीं, लेकिन उनका कहना ऐसा है कि आप गाड़ी रुकाते गलत जगह पे, वो ऐसा है, उनका ऐसा कहना है, तो आपका क्या कहना है?
हाँ, हमारा ये कहना है जैसे पैसेंजर से मारा मारी तो कर नहीं सकते, पैसेंजर बोलेगा इधर ही स्टॉप करने का, इधर ही उतरने का, तो हम कहाँ लेके जाएंगे?
अच्छा, और वो
अभी गाड़ी थोड़ा सा आगे गया तो वो चिल्लम चाली सुनो।
अच्छा, आपका ये कहना है कि कहीं पे भी आप गाड़ी रुकाते हो तो तुरंत वो लोग फोटो निकालते हैं और आपको पूछ, पूछते भी नहीं है कि आप क्यों रुके क्या।
हाँ हाँ, तुरंत पीछे से नहीं पूछने का क्या मतलब है, वो कार्रवाई करके फोटो निकाल के गए, कहाँ से भरेगा हम लोग इतना?
अभी
फोटो मोबाइल में फोटो मोबाइल में निकालते हैं कि ऐसे मशीन में निकालते हैं?
मशीन में निकालते हैं तो तुरंत पंद्रह सौ आता है, मैसेज आता है, और वो तो अपना मोबाइल में निकालेंगे तो उसके बाद वो निकल जाता है, वो भी कार्रवाई होती है।
आपने ऐसे कभी उनको मोबाइल में फोटो निकालते हुए देखा है?
बहुत बार देखा है,
और सबसे ज्यादा किधर करते हैं ये?
सबसे ज्यादा स्टेशन पे है, अपना ये माजीवाड़ा ब्रिज के पास में है, और नितिन कंपनी में भी यहाँ भी भाड़े छोड़ो तो तुरंत मारते फोटो।
ठीक है, आज हम जाएंगे और अपन देखते हैं वहाँ जाएंगे। ठीक है, आप हमें हमारे साथ में चलिए, हमें बताइए, हम पूछते हैं उसके ऊपर बात करें.
सर, मोबाईल मध्ये फोटो काढायला अलाउड आहे का?
नाही, फोटो म्हणजे मोबाईल मध्ये तुम्ही काढू शकत नाही, मशीन आहे तुमच्याकडे ना, तर ते काय हे कसं आहे माहितीये का, हे लोक वॉचमॅन आहे ना, ते पण फोटो काढून घेऊन जातात.
आता यांना माहिती आहे, पण ते काय
हा, मोबाईलने कोण
म्हणजे वॉर्डनचं
हा,
काढू शकतो?
वॉर्डनचं बोल.
लगेच काढू शकतो, ते काढतात फोटो.
रूल प्रमाणे मशीनने काढायला हवं.
ते म्हणजे तुमच्याकडे मशीन आहे हो, तरी तुम्ही फोटो काढू शकता ना. ते हे वॉचमॅन ठेवलंय ना, ते पण फोटो काढून आता हवालदारला देतात, ते ते लगेच कारवाई करतात. म्हणजे दिवसाला काय असं ठेवा ना आता, म्हणजे
अभी मोबाइल में जब आता है तो आप लोग कभी कंप्लेंट नहीं करते हो क्या मोबाइल में फोटो?
अरे म्हणजे कसं कंप्लेंट कुठे करायला जायचं, आमचं युनियन आहे ते त्यांच्याकडे आम्ही लोक सांगतात ते.
हा, तेच तर. आता जर तुम्ही ते सगळ्या गोष्टी डीसीपी पर्यंत पोहोचवला तर त्याच्यावरती काहीतरी होईल.
हा हा.
आता या विषयावरती आम्ही तुमच्या मदतीला आहोत. आम्ही तुम्हाला जे काय मदत पाहिजे असेल ते आम्ही आता द्यायला सुरुवात करू आणि तुमची जी काही तक्रार असेल तुम्ही आम्हाला लिहून द्या, आम्ही ते डीसीपी पर्यंत आज जाऊन त्यांच्याशी बोलणं करू या विषयावर.